तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस आणि मार्च महिन्याचा हप्त्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे मार्च महिन्याचा नववा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे बघा, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं होतं की सात मार्च दोन हजार पंचवीस पासून वितरणाला सुरुवात होत आहे आणि एका टप्प्यामध्ये फेब्रुवारीचे पैसे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मार्च महिन्याचे पैसे म्हणजे बारा मार्च पासून वितरणाला सुरुवात होईल आणि आज तारीख आलेली आहे. सात मार्च पासून फेब्रुवारी महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर आज बारा तारखेपासून महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये मार्च महिन्याचा नववा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे काही महिलांना त्यांच्या खात्यामध्ये आजच्या तारखेला पूर्ण तीन हजार रुपये सुद्धा जमा झालेले आहे. बघा, ज्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैसे या दोन ते तीन दिवसामध्ये मिळाले नव्हते, म्हणजे आठवा हप्ता त्यांना जमा झालेला नव्हता, त्यांना एकत्र त्यांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकत्र तीन हजार रुपये आज जमा झालेले आहे आणि पोस्ट बँकमध्ये हे पैसे आलेले आहे. बघा, या ठिकाणी एस एम एसचा स्क्रीनशॉट आहे. दुपारी बारा वाजता एस एम एस आलेला आहे आणि डी बी टी गव्हर्नमेंटकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे एस बी आय बँकमध्ये बघा पंधराशे रुपये जमा झालेले आहे. फक्त पंधराशे रुपये जमा झाले मार्च महिन्याचे, कारण त्यांना सात तारखेला फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळाले होते. सात तारखेला फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळाले म्हणजे आज बारा मार्चला बारा तारखेला जे आहे ते मार्च महिन्याचा नववा हप्ता सुद्धा एस बी आय बँकमध्ये जमा झालेला आहे. बघा, भरपूर महिला अशा सुद्धा आहे की अजूनपर्यंत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. वाट पहा, बघा दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होतील. काही महिला अशा आहे की सात तारखेपासून जे वितरण सुरू झालेलं होतं त्या वितरणामध्ये त्यांना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे मिळाले आहे, पण मार्च महिन्याचे पैसे अजून मिळाले नाही. बघा, मार्च महिन्याचं वितरण आजच सुरू झालेलं आहे. बारा मार्चला वितरण सुरू झालं, त्यासाठी तुम्हाला एक ते दोन तीन दिवसामध्ये पैसे येतील. त्याचप्रमाणे बघा, जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे सुद्धा भरपूर महिलांना पैसे आलेले नाही. शक्यतो जानेवारी महिन्याचे अजूनपर्यंत पैसे महिलांना जमा झालेले नाही. त्याबद्दल मी एक वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्याचप्रमाणे जे आहे भरपूर महिलांचा बँकेचा सुद्धा प्रॉब्लेम असतो, त्यांच्या बँकेमधून एस एम एस येत नसल्यामुळे त्यांना समजत नाही की आपल्या खात्यामध्ये पैसे आले की नाही. त्यासाठी बघा, तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे. लगेच जर तुम्हाला अजूनपर्यंत एस एम एस आला नसेल तर लगेच क्लिक करून हा व्हिडिओ पहा. एस एम एस पाठवून आपला बॅलन्स कसं चेक करायचं, मिस कॉल देऊन बॅलन्स कसं चेक करायचं यावर मी क्लिअर एक व्हिडिओ बनवलेला आहे. काळजीपूर्वक तो व्हिडिओ पहा. आणि कोणाकोणाला आपल्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले आहेत, पंधराशे रुपये आले, तीन हजार रुपये आले, किती महिन्याचे पैसे आले, तुमचं नाव, तुमचं जे काही जिल्हा आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून तुम्हाला किती पैसे आलेले आहेत, तुम्हाला किती महिन्याचे पैसे जमा व्हायला पाहिजे होते हे नक्की लिहा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.